आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ संचलित न्यू इंग्लिश मीडियम स्कूल, घोडेगाव, तालुका आंबेगाव येथे इयत्ता सातवीच्या वर्गात शिकत असलेली विद्यार्थिनी कुमारी गौरी युवराज काळे हिने इंटरनॅशनल मॅथ्स ऑलिम्पियाड स्कॉलरशिप परीक्षेत भाग घेतला, जी संपूर्ण भारत देशातून घेतली गेली. तिने या परीक्षेमध्ये यश संपादन करून देशात चौथा क्रमांक मिळवला व राज्यात पहिली आली आहे. तसेच त्याच शाळेमधील प्राचार्य मेरी फ्लोरा डिसोजा यांना इंडियन टॅलेंट ऑलिम्पियाडतर्फे काही दिवसांपूर्वी राष्ट्रीय आदर्श प्राचार्य पुरस्कार प्राप्त झाला आहे. तसेच इयत्ता तिसरीतील विद्यार्थिनी कुमारी दिव्यांका नरेंद्र काळे, ओम रवींद्र मेहेर व अस्मी हर्षद राऊत यांना इंडियन टॅलेंट ऑलिम्पियाड स्कॉलरशिप परीक्षेचा एक्सलंट अवॉर्ड प्राप्त झाला आहे. सर्व विद्यार्थ्यांचे आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळातर्फे अभिनंदन करण्यात आले असून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. घोडेगाव येथील कन्या गौरी काळे हिने नॅशनल स्कॉलर सर्च एक्झाम परीक्षेत 200पैकी 186 गुण घेऊन उत्तीर्ण झाली आहे. यावेळी गौरीने संस्थेचे अध्यक्ष तुकाराम काळे तसेच सर्व संचालक, पदाधिकारी व वेळोवेळी मार्गदर्शन करणारे प्राचार्य, उपप्राचार्य व सर्व शिक्षक वर्गाचे आभार मानले आहे.
नमस्कार, माझे नाव गौरी युवराज काळे. मी आत्ता सातवीमध्ये न्यू इंग्लिश मीडियम स्कूल घोडेगावमध्ये शिकते. आत्ताच माझा इंडियन टॅलेंट ऑलिम्पियाड यांच्या मॅथ्स ऑलिम्पियाडमध्ये राज्यामध्ये पहिला क्रमांक तसेच देशामध्ये चौथा क्रमांक आला आहे. आम्ही शेतकरी कुटुंबातून असून माझे वडील कुलस्वामी कोऑपरेटिव्ह बँकमध्ये कामाला आहेत, तसेच माझी आई ITI college वडेजमध्ये शिक्षिका आहे. मला वेळोवेळी माझ्या आत्याने, माझ्या क्लासच्या सुषमा थोरात मॅडमने, तसेच संस्थापकाने, तसेच principal ma'am, vice principal ma'am, माझ्या ट्युशन टीचर अर्चना वाघमारे मॅडम यांनी नेहमीच सहकार्य दिले. या कॉम्पिटिशनमध्ये जो माझा रँक आला आहे त्याच्यामुळे मी खूप आनंदी आहे. मला वेळोवेळी सपोर्ट करणारे तुकाराम काका यांचे मी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
मी गौरीची आत्या आहे. आत्ताच परवाच्या दिवशी आपल्या इंडियन टॅलेंट मॅथ्स ऑलिम्पियाडचा रिझल्ट लागला. त्याच्यामध्ये ती देशात चौथी आणि राज्यात टॉपर म्हणून पहिली आलेली आहे. तर आम्हाला खूप आनंद झाला, तिचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. गौरीचे विशेष असं सांगायचं म्हणजे ती एक 6-6.5 महिन्याची होती तेव्हापासून तिचे आईवडील दोघं पण नोकरीनिमित्त बाहेर असतात, म्हणून ती माझ्याकडे असते शेतावरती. आणि लहानपणापासूनच ती खूप चुणचुणीत आणि हुशार अशी मुलगी आहे. प्रत्येक वर्षी ती प्रत्येक वेगवेगळ्या परीक्षेंना बसते, त्याच्यामध्ये तिचे नंबर येतात. याच्यात खरं पाहिलं तर तिच्यातला असलेला स्पार्क हा माझ्या लक्षात आला. तिला फक्त आम्ही सपोर्ट केला आणि सेल्फ स्टडी ती सेल्फ स्टडीज करत असते घरी. शाळेचं तिला मोलाचं मार्गदर्शन आहे. तिच्या आत्तापर्यंतचे सगळ्या वर्ग शिक्षिका जेवढ्या होत्या त्यांनीही तिला वेळोवेळी सहकार्य केलं आणि तसंच आमचाही सपोर्ट तिला असतो. आनंद वाटते. आमच्या सगळ्या मित्रपरिवार असेल, शिक्षक असतील, परत संस्थेचे संचालक, आमचे सगळे रिलेटिव्ह यांनी तिच्यावर भरभरून कौतुकाचा वर्षाव केलेला आहे. गौरीबद्दल एक असं विशेष सांगायचं म्हणजे की ह्या चालू वर्षामध्ये परीक्षेच्या आधी काही कालावधीत तिला फूड पॉयझनिंग झालं होतं आणि ते लक्षातच येत नव्हतं. खूप डॉक्टर्स केले, तिला खूप वेगळ्या वेगळ्या ठिकाणी नेलं. एक महिना तिचा असा आजारपणात गेला हॉस्पिटलमध्ये, पण त्यातूनही ती नंतर बरी झाल्यावरती काही दिवसांनीच तिची एक्झाम होती आणि त्या थोड्या कालावधीमध्ये तिने अभ्यास करून आज हे छान असं घवघवीत यश प्राप्त केले. त्याच्यामुळं पालकांचंही नाव उंचवले, शाळेचंही नाव उंचवले आणि मला वाटतं गावाचंही नाव उंचवले. त्याच्यामुळं आम्ही पण गौरीचं खूप अभिनंदन करते. धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.